डोंबिवलीतील श्रीधर म्हात्रे वाडीत मोफत हेअर कार्यक्रम. कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 48, 59 आणि 61मधील महिला व पुरुषांसाठी माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे आणि ह प्रभाग सभापती रेखा जनार्दन म्हात्रे यांनी मोफत हेअर कलर कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी प्रभागातील लोक मोठ्या संख्येने सहभागी होऊन शेकडोच्या संख्येने लोकांनी याचा लाभ घेतला. शिवसेना जनसंपर्क कार्यालय, श्रीधर म्हात्रेवाडी, कर्वे रोड, डोंबिवली पश्चिम येथे 2 दिवसीय मोफत हेअर कलर उपक्रम घेण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन सिने कलाकार अक्षता दास यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केतकी पवार, अस्मिता खानविलकर, प्रतिभा नारखेडे, उषा आचरेकर, पल्लवी इंदुरकर, शीतल करंडे, ललिता मेहर, सुनंदा रणसुभे, मलिका बगडिया, प्राची पंडित, संगीता निकम, अमित निलंकर आदींनी विशेष मेहनत घेतली. याविषयी माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे म्हणाले, मे महिन्यात लग्नसराई हंगाम, त्याचबरोबर फिरण्यासाठी लोक बाहेर जाण्याचा बेत करतात. दरम्यान आपण चांगलं दिसावं असं प्रत्येकाला वाटतं. चांगलं दिसण्यासाठी केसांच्या रंगाने तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व बदलू शकता आणि एक नवीन लुक मिळवू शकता. केसांना रंग देणे हा केसांना रंग देण्याचा आणि त्यांना एक नवीन लुक देण्याचा एक मार्ग आहे. केसांना रंग देण्याचे अनेक प्रकार आहेत, ज्यात कायमस्वरूपी, अर्धकायमस्वरूपी आणि तात्पुरते केसांना रंग असा उपक्रम आम्ही या मोफत हेअर कलर कार्यक्रम माध्यमातून प्रभागातील महिला तसेच पुरुषांनी ठेवला आहे. Bureau report, Dombivli fast.
Colour लगाएं। और thank you so much sir, आपने हमको यहाँ पे आने का मौका दिया, अच्छा लगा। और हम हर साल करते हैं सर, आपसे पहली टाइम मुलाकात हुई है और नेक्स्ट टाइम पे हम सोचेंगे सर के पास भी हम अगले साल से खुद आए। सर जितने आ जाए, ऐसा कुछ काउंटिंग नहीं है, 200 आ जाए, 300 आ जाए।
अंदाज से कितना होता है?
कम से कम 200-250 हो ही जाता है सर। पर डे अगर पकड़ के चले तो 150 होता ही है।
और कितना दिन चलता है ये कलर?
वो तो आपके हेयर वॉश पे डिपेंड करता है, वैसे तो 1 मंथ तो जाता ही है सर। ये जो गार्नियर है नेचुरल कलर है, उसमें कोई साइड इफेक्ट नहीं होता, इसलिए हम चाहते हैं कि, इसलिए हम फ्लोर तक आने का रीज़न ये है कि हम सबको बताते हैं कि गार्नियर है क्या, क्योंकि हम ब्लीच अप्लाई नहीं करते हैं, तो इसलिए हम लोगों को घर जाकर ये फैसिलिटीज़ देते हैं कि आप आओ, कलर लगाओ और देखिए इसका प्रोडक्ट कैसा है। जैसे हमारे पास दो ही चीज़ है, एक सीरम है, कंप्लीट विटामिन सी, जो डार्क स्पॉट्स होते हैं उसको ब्राइट करता है। उसके बाद हमारे पास एक हेयर कलर है, तो हमारे पास काफ़ी कलर है, जैसे बरगंडी है, रेड है, ब्राउन कलर है, ब्लैक है, ऐसे कई किस्म 4-5 मिक्सअप कलर है हमारे पास।
आमच्या विभागातले नगरसेवक जनार्दन म्हात्रे आणि रेखा म्हात्रे यांच्यातर्फे लेडीज आणि जेंट्स या दोघांसाठी गार्नियरचा हेअर कलर कॅम्प लावण्यात आलेला आहे आणि ते विविध उपक्रम पण राबवतात. जसं आता आधार कार्ड शिबिर घेतलंय, मतदान नोंदणी, ते सगळे म्हणजे जे पण उपक्रम आहेत ते जनार्दन म्हात्रेतर्फे हेअर कलर राबवण्यात येतात. तर सगळ्यांनी त्या नागरिकांनी त्याचा फायदा घ्यावा.
शिवसेना प्रभाग क्रमांक 48, 59 आणि 61 या विभागाचे आमचे कार्यक्षम नगरसेवक श्री जनार्दन परशुराम म्हात्रे आणि माजी नगरसेविका रेखा जनार्दन म्हात्रे यांच्या तर्फे ह्या प्रभागांमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. जसे काही नवीन मतदार नोंदणी असेल, आरोग्य शिबिर असेल, नेत्रचिकित्सा शिबिर असेल. त्याचप्रमाणे ह्या वेळेला मोफत महिलांसाठी हेअर कलर याचं आयोजन जनार्दन म्हात्रे आणि रेखा म्हात्रे यांनी या तीन प्रभागांच्या नागरिकांसाठी केलेलं आहे.
हेअर कलरचा वार्ड क्रमांक 48, 61 आणि 59 सर्व नागरिकांना, महिलांना मी आवाहन करतो की ह्या 2 दिवसात आपण केसांचा कलर करण्याचा उपक्रम जास्तीत जास्त फायदा घ्यावा, ही माझ्याकडं नम्र विनंती.
हे आम्ही जनार्दन म्हात्रे यांच्या एरियामध्ये आलेलो आहेत. रेखा म्हात्रे यांच्या सहकार्यामध्ये आम्ही काम करत आहोत. तर गार्नियरची ही आमची पूर्ण टीम आहे. हे आमचे सर आहेत, SK sir, यांच्याकडून आम्हाला याचा सगळ्यात काम करण्याचा फायदा आणि हुरूप येतो. त्यामुळे लेडीजला हे सांगू शकते मी की गार्नियरचा कलर हा एकदम नॅचरल आहे. प्रत्येक लेडी जसं की खूप मोठ्या पार्लरमध्ये जाऊन करू शकत नाही, अशा लहान गरजू महिलांची पण आम्ही त्यांची इच्छा पूर्ण करतो.